ईव्हीएम विरोधातील लढ्यासाठी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी हे मारकडवाडीत येणार असून हा लढा आणखी तीव्र होणार असल्याचं माळशिरसचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नूतन आमदार उत्तमराव जानकर यांनी सांगितलं.
राहुल गांधी ईव्हीएम विरोधातील लढ्यासाठी मारकडवाडीत येणार असल्याची माहिती माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी दिली आहे. मारकडवाडीतील ग्रामस्थ बॅलेट पेपरवर मतदान घेत असताना घेऊ दिलं नाही, म्हणूनच ईव्हीएम हटाव देश बचावचा नारा सोलापुरातील मारकडवाडीमधून दिला जात आहे. सोलापुरात सरकार आणि ईव्हीएम विरोधात आंदोलन करत शरदचंद्र पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी ही माहिती दिली.
आज जो लोकांचा आक्रोश आहे सोलापूरमध्ये, हा जो दोन तीन हजार लोक आतापर्यंत येऊन गेले आणि या ठिकाणी सह्याची मोहीम हे सोलापूर ईव्हीएम कृती समितीने जे घेतलेले आहे ही राज्याला एक दिशा देणार आहे. परवा मारकडवाडीनं साधं एक सॅम्पल करण्याचा प्रयत्न केला, त्याला काय ऑथेंटिकली काय महत्व नव्हतं. तुमचे सगळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी ते मतदान ऑब्झर्व म्हणजे ऑब्झर्वर म्हणून काम करणार होते, परंतु त्या मारकडवाडीच्या एवढ्या छोट्या विषयाला अठरा ते एकोणीस कोटी लोकांनी दाद दिली. जवळजवळ भारतातल्या निम्म्यापेक्षा अधिक लोकांचं त्या ठिकाणी स्टेटस होतं. मुंबईमध्ये साठ टक्के लोकांचं संपूर्ण मुंबईचं स्टेटस होतं. म्हणजे लोकांमध्ये ती किती आग आहे, किती उद्रेक आहे, किती त्याचा जाळ निघतोय, की आम्ही मतं दिलेली गेली कुठं आणि मग तपासायची यंत्रणा काय, अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण देशभर झालेलं आहे. आणि त्याची ही चिंगारी आहे, त्याचा हा आक्रोश आहे, त्याची ही ठिणगी पूर्ण देशभर पेटण्या अगोदर ताबडतोब निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा, या राज्यामध्ये पुन्हा मतदान घेण्याचा आदेश काढला पाहिजे. ते नसतील काढत तर सुप्रीम कोर्टामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही याचिका दाखल करतोय आणि नाही समजा गेलं तर निश्चितपणानं आमचे महाविकास आघाडीचे लोक आणि राहुल गांधी सुद्धा मारकडवाडी या गावामधून लॉंग मार्च काढणार आहेत आणि ही आग मात्र भडकत जाईल, पुन्हा मात्र राज्यकर्त्यांना थांबता येणार नाही.
सोलापुरात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि उत्तम जानकर यांच्या उपस्थितीत सोलापुरात ईव्हीएम विरोधात आंदोलन पार पडलं. यावेळी उत्तम जानकरांनी देशातून ईव्हीएम हद्दपार करण्यासाठी मारकडवाडीच्या ऊर्जावान मातीतून लढा उभारणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.